श्रीमदभागवत महापुराणम स्कन्ध 6वा अध्याय 16वा चित्रकेतूला वैराग्य आणि संकर्षण देवाचे दर्शन. शुकदेव म्हणतात, परीक्षिता, त्यानंतर देवर्षी नारदांनी मृत राजकुमाराचा जीवात्मा शोकाकुल स्वजनांना प्रत्यक्ष दाखवून त्याला ते म्हणाले. नारद म्हणाले, हे जीवात्म्या, तुझे कल्याण असो. बघ, तुझे माता पिता, सगळे सोयरे तुझ्या वियोगाने अत्यंत शोकाकुल झाले आहेत. तू आपल्या शरीरात परत येऊन उरलेले आयुष्य आपल्या आप्तेष्टाबरोबर घालव आणि राजसिंहासनावर बसून आपल्या पिताने दिलेले भोग घे. जीवात्मा म्हणाला, मी आपल्या कर्मानुसार देवता, मनुष्य, पशु, पक्षी इत्यादी योनीमध्ये भटकत असताना कोणत्या जन्मामध्ये हे माझे माता पिता झाले. निरनिराळ्या जन्मामध्ये सर्वजण सर्वांचे भाऊबंद, नातलग, शत्रुमित्र, मध्यस्थ, तटस्थ आणि द्वेष करणारे होत असतात. जसे सोने इत्यादी खरेदी विक्री होणाऱ्या वस्तू एका व्यापाऱ्याकडून दुसऱ्याकडे जातात येतात, त्याप्रमाणे जीवसुद्धा निरनिराळ्या योनीमध्ये जातात येतात. नित्य असणाऱ्या पदार्थाचा संबंधसुद्धा मनुष्याबरोबर कायमचा नसतो आणि जोपर्यंत ज्याचा ज्या वस्तूशी संबंध असतो तोपर्यंतच त्याची त्या वस्तूबाबत ममताही असते. जीव हा कायमचा आणि अहंकाररहित आहे. तो गर्भामध्ये येऊन जोपर्यंत ज्या शरीरात राहतो तोपर्यंत ते शरीर आपले समजतो. हा जीव नित्य, अविनाशी, सूक्ष्म, सर्वांचा आश्रय आणि स्वयंप्रकाश आहे. हा ईश्वररूप असल्यामुळे आपल्याला मायेच्या गुणांनीच स्वतःला विश्वाच्या रूपामध्ये प्रगट करतो. याला कोणी अत्यंत प्रिय नाही की कोणी अप्रिय नाही, आपला नाही की परका नाही. कारण गुण दोष करणाऱ्याच्या वृत्तीचा हा एकटाच साक्षी आहे. हा आत्मा कार्य कारणांचा साक्षी आणि स्वतंत्र आहे. म्हणून हा शरीरादिकांचे गुणदोष किंवा कर्मफळे घेत नाही. नेहमी हा तटस्थाप्रमाणे तटस्थ राहतो. श्री शुक म्हणतात, असे सांगून जो जीवात्मा निघून गेला तो तेव्हा ते ऐकून आश्चर्यचकित झालेल्या त्या बांधवांनी स्नेहबंधन तोडून शोकही सोडून दिला. यानंतर त्याच्या नातलगांनी मुलांच्या मृतदेहाच्या योग्य त्या आधिदैविक क्रिया पूर्ण केल्या आणि त्यामुळे शोक, मोह, भय आणि दुःखाची प्राप्ती होते.
तो सोडवण्यास कठीण असा स्नेह सोडून दिला. ज्या राण्यांनी बाळाला मारले होते त्या बालहत्या केल्यामुळे लज्जित व निस्तेज झाल्या होत्या. त्यांनी अंगिरा ऋषीचा उपदेश आठवून मत्सर सोडून यमुनेच्या तटावर ब्राह्मणाच्या आज्ञेनुसार बालहत्येचे प्रायश्चित्त घेतले. अशा प्रकारे ऋषीच्या उपदेशाने विवेकबुद्धी जागृत झाल्यामुळे तळ्यातील चिखलातून बाहेर आलेल्या हत्तीप्रमाणे चित्रकेतू घरदाररूप अंधाराच्या विहिरीतून बाहेर आला. यमुना नदीत विधिपूर्वक स्नान करून त्याने तर्पण इत्यादी धार्मिक क्रिया केल्या. त्यानंतर इंद्रियांना जिंकून आणि मौनव्रत धारण करून त्याने ब्रह्मपुत्रांना वंदन केले. चित्रकेतू जितेंद्रिय, भगवद्भक्त आणि शरणागत आहे असे पाहून भगवान नारदांनी अत्यंत प्रसन्न होऊन त्याला या विद्येचा उपदेश केला. हे भगवान वासुदेव, प्रद्युम्न, अनिरुद्ध आणि संकर्षण स्वरूप आपल्याला नमस्कार करून आम्ही आपले ध्यान करतो. आपण विज्ञान स्वरूप आहात. आपली मूर्ती परमानंदमय आहे. आपण आपल्या स्वरूपभूत आनंदातच मग्न आणि शांत आहात. दैत्य दुष्टी आपल्याला स्पर्शसुद्धा करू शकत नाही. मी आपल्याला नमस्कार करतो. आपल्या स्वरूपभूत आनंदाच्या अनुभूतीमुळे आपण मायाजनित रागद्वेषादी सोडून दिले आहेत. आपण सर्वांच्या इंद्रियाचे प्रेरक, महान आणि विराट स्वरूप आहात. मी आपल्याला नमस्कार करतो. मन आणि वाणी आपल्यापर्यंत न पोचता मधूनच परत येते. यानंतर अद्वितीय, नामरूपरहित, चेतनमात्र आणि कार्य करण्याच्याही पलीकडील जी वस्तू शिल्लक राहते ती आमचं रक्षण करो. हे कार्यकारणरूप जग ज्यापासून उत्पन्न होते, त्यातच राहते आणि ज्याप्रमाणे विलीन होते. मातीच्या वस्तूत माती ओतप्रोत व्यापलेली असावी, त्यानंतर त्याप्रमाणे सर्व विश्वात व्यापून असणारे त्या परब्रह्मस्वरूप आपल्याला मी नमस्कार करीत आहे. आपण जरी आकाशाप्रमाणे आत बाहेर व्यापून आहात, तरी आपल्याला मन, बुद्धी आणि ज्ञानेंद्रिय जाणू शकत नाही. तसेच प्राण कर्मेंद्रिय आपल्याला क्रियारूप शक्तींनी स्पर्शसुद्धा करू शकत नाही. मी आपण नमस्कार करतो. असे लोखंड अग्नीने तापल्यानंतर जाळू शकते, एरवी नाही. त्याप्रमाणे शरीर, इंद्रिय, प्राण, मन, बुद्धी आपल्या चैतन्याने युक्त होऊन जागृतीत व स्वप्नात आपलीच कामे करतात. ती सुषुप्ती आणि मूर्छित अवस्था चैतन्याने युक्त नसल्यामुळे आपापली कामे करण्यास असमर्थ ठरतात. ज्याला द्वेष्टा म्हणतात तेही आपलेच एक नाव आहे. जागृत इत्यादी अवस्थेमध्ये आपण त्याचा स्वीकार करा. महाप्रभावशाली महाविभूतिपती भगवान महापुरुषांना नमस्कार असो. श्रेष्ठ भक्तांचे समुदाय आपल्या करकमलाच्या कळ्यांनी आपल्या दोन्ही चरणकमलाच्या सेवेमध्ये तत्पर असतात. प्रभो, आपण सर्वश्रेष्ठ आहात. मी आपणास वारंवार नमस्कार करीत आहे. श्री शुकदेव म्हणतात, परीक्षिता, नारद आपल्या शरणागत भक्त चित्रकूटाला या विद्येचा उपदेश करून महर्षी अंगिराबरोबर ब्रह्मलोकी निघून गेले. श्री नारदांनी दिलेल्या त्या विद्येचे चित्रकेतूने त्याच्या आज्ञेनुसार फक्त पाणी पिऊन 7 दिवस मोठ्या एकाग्रतेने अनुष्ठान केले. हे राजा, त्यानंतर त्या विद्येच्या अनुष्ठानाने 7 रात्रीनंतर राजा चित्रकेतूला विद्याधराचे अखंड अधिपत्य प्राप्त झाले. यानंतर काही दिवसांनी या विद्येच्या प्रभावाने त्याचे मन आणखी शुद्ध झाले. आता तो देवाधिदेव भगवान शेषाच्या चरणाजवळ पोचला. भगवान शेष सिद्धेश्वराच्या समुदायात विराजमान आहेत. त्याचे शरीर कमळातील तंतूप्रमाणे मौन वर्णाचे आहे. त्यांनी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. डोक्यावर मुकुट, दंडामध्ये बाजूबंद, कमरेला कंबरपट्टा आणि मनगटामध्ये काही इत्यादी अलंकार चमकत आहेत. डोळे अरुणासारखे तांबूस वर्णाचे आहेत आणि मुखावर प्रसन्नता शोभून दिसत आहे. असे त्यांचे चित्रकेतूला दर्शन झाले. भगवान शेषाच्या दर्शन होताच राजर्षी चित्रकेतूला सर्व पापे नष्ट झाली. त्याचे अंतःकरण स्वच्छ आणि निर्मळ झाले. हृदयामध्ये भक्तीचा पूर आला. त्यामुळे नेत्रामधून प्रेमाने अश्रू गळू लागले. शरीरावर रोमांच उभे राहिले. अशा स्थितीत त्याने आदिपुरुष भगवान शेषांना नमस्कार केला. त्यांच्या नेत्रातून जे प्रेमाश्रू वाहू लागले त्यामुळे भगवान शेषाचा चरण ठेवण्याचा चौरंग भिजून गेला. प्रेमाचा उद्रेक झाल्यामुळे त्याच्या तोंडून एकही अक्षर बाहेर पडू शकले नाही. पुष्कळ वेळपर्यंत तो भगवान शेषाची मूळची स्तुती करू शकला नाही. थोडक्यात, त्यानंतर त्याला बोलण्याची थोडीशी शक्ती आली. विवेकबुद्धीने त्याने मन एकाग्र केले आणि सर्व इंद्रियांच्या ब्रह्मवृत्ती रोखून धरल्या. नंतर त्याच्या स्वरूपाचे पांचरात्र इत्यादी भक्तिशास्त्रात वर्णन केले आहे. त्या जगद्गुरूची त्याने स्तुती सुरू केली. चित्रकेतू म्हणाला, हे भगवान, आपण अजिंक्य आहात, तरी जितेंद्रिय आणि समदर्शी साधूंनी आपल्याला जिंकले आहे. आपण सुद्धा आपल्या गुणांनी त्यांना जिंकले आहे. जे निष्काम भावनेने आपले भजन करतात त्यांना आपण अत्यंत दयाळूपणाने स्वतःलाही देऊन टाकता. भगवान, जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय आपले जे लीलाविलास आहेत. विश्वनिर्मिता ब्रह्मदेव इत्यादी आपल्या अंशाचेही अंश आहेत, तरीसुद्धा ते स्वतःच्या तुमच्याहून वेगळे समजून उगीचच एकमेकांशी स्पर्धा करतात. महत्त्वापर्यंत सर्व वस्तूंच्या सुरुवातीला, शेवटी आणि मध्ये आपणच असता, तरीही आपण अगदी मध्य आणि अंतरहित आहात. कारण कोणत्याही पदार्थाच्या सुरुवातीस आणि शेवटी जी वस्तू असते तीच मध्ये सुद्धा असते. पृथ्वी इत्यादी एकापेक्षा एक 10 पट 7 आवरणांनी घेरलेला हा जो ब्रह्मांडकोश आहे तो आपल्याप्रमाणे दुसऱ्या कोट्यावधी ब्रह्मांडासह आपल्यामध्ये एका परमाणूप्रमाणे फिरत राहतो आणि असे असूनसुद्धा त्याला आपला अंत लागत नाही. म्हणून आपण अनंत आहात. जे नरपशु केवळ विषयभोगच इच्छितात ते आपले भजन न करता आपल्या विभूतिस्वरूप इंद्रादी देवतांची उपासना करतात. हे प्रभो, जसा राजकुलाचा नाश झाल्यानंतर त्याच्या अनुयायांची उपजीविकाही नाहीशी होते, त्याचप्रमाणे क्षुद्र उपास्य देवतांचा नाश झाल्यावर त्यांनी दिलेले भोगही नष्ट होतात. हे परमात्मन, ज्ञानस्वरूप आणि निर्गुण अशा आपल्या ठिकाणी केलेली सकाम भावनासुद्धा इतर कर्मापेक्षा जन्ममृत्यू रूप फळ देणारी असत नाही. जसे भाजलेल्या बीजांना अंकुर येत नाही. कारण जीवांना जी सुख दुःखादी द्वंद्वे उत्पन्न होतात ती निर्गुणापासून नव्हे तर सत्वादी गुणापासूनच होतात. हे अद्वैत, ज्यावेळी आपण विशुद्ध भागवत धर्माचा उपदेश केला होता त्याच वेळी आपण सर्वांना जिंकून घेतले. कारण स्वतःजवळ कोणत्याही प्रकारचा संग्रह न ठेवणारे आत्माराम सनकादी ऋषीसुद्धा मोक्ष प्राप्त करण्यासाठी त्याच भागवत धर्माचा आश्रय घेतात. भागवत धर्मामध्ये मी तू किंवा माझे तुझे अशी विषम बुद्धी नसते. याउलट ज्या धर्मात भेदबुद्धी असते तो धर्म अशुद्ध, नाशवान आणि अधर्मप्राय असतो. आपले आणि दुसऱ्याचे सुद्धा अहित करणाऱ्या सकाम धर्माने आपले किंवा दुसऱ्याचे काय हित साधणार आहे? जेव्हा या धर्माचे अनुष्ठान करणाऱ्याला स्वतःला पीडा होते तेव्हा आपल्याला राग येतो आणि जेव्हा दुसऱ्याला त्रास होतो तेव्हा तो अधर्म होतो. आपण ज्या दृष्टीने भागवत धर्माचे निरूपण केले आहे ती कधीही परमार्थापासून विचलित होत नाही. म्हणून जे संत पुरुष चराचर सर्व प्राण्यांमध्ये समदृष्टी ठेवतात तेच त्या धर्माचे सेवन करतात. भगवान आपल्या केवळ दर्शनानेच माणसाची सर्व पापे क्षीण होऊन जातात ही काही अशक्य गोष्ट नाही. कारण आपले नाव एक वेळा ऐकल्यानेही नीच चांडाळसुद्धा संसारातून मुक्त होतो. भगवान, यावेळी आपल्या केवळ दर्शनानेच माझ्या अंतःकरणातील सर्व मळ धुतला गेला आहे. ते योग्यच आहे, कारण आपले भक्त असणाऱ्या देवर्षी नारदांनी जे काही सांगितले ते खोटे कसे होऊ शकेल? हे अनंता, आपण संपूर्ण जगाचे आत्मा आहात. म्हणून जगात प्राणी जे काही करतात ते आपण सर्व जाणत असताच. म्हणून ज्याप्रमाणे काजवा सूर्याला प्रकाशित करू शकत नाही त्याचप्रमाणे परमगुरू अशा आपल्याला मी काय निवेदन करावे? भगवान, आपल्याच आधिपत्याखाली साऱ्या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय होतो. कुयोगी भेददृष्टीमुळे आपले खरे स्वरूप जाणत नाही. अत्यंत शुद्ध स्वरूप अशा आपणास मी नमस्कार करतो. ज्याची शक्ती प्राप्त करूनच कर्मेंद्रिय कर्म करण्यास समर्थ होतात, तसेच ज्यांच्या दृष्टीने युक्त होऊनच ज्ञानेंद्रिय आपापले विषय ग्रहण करण्यास समर्थ होतात, त्याच्या मस्तकावर हे भूमंडळ मोहरीच्या दाण्याप्रमाणे वाटते. त्या सहस्रशीर्ण भगवंतांना मी नमस्कार करतो. शुक म्हणतात, हे कुरुश्रेष्ठा, विद्याधराचा अधिपती चित्रकेतूने जेव्हा भगवान अनंताची अशी स्तुती केली तेव्हा ते प्रसन्न होऊन त्याला म्हणाले, श्री भगवान म्हणाले, हे राजा, नारद आणि अंगिरा यांनी तुला माझ्यासंबंधी ज्या विद्येचा उपदेश केला त्यामुळे आणि माझ्या दर्शनाने तू चांगल्या रीतीने सिद्ध झाला आहेस. मीच सर्व प्राण्यांच्या रूपात आहे, मीच त्याचा आत्मा आहे आणि मीच पालनकर्ता सुद्धा आहे. शब्दब्रह्म वेद आणि परब्रह्म ही दोन्ही माझी सनातन रूपे आहेत. कार्यकारणात्मक जगामध्ये आत्मा व्यापून आहे आणि कार्यकारणात्मक जग आत्म्यामध्ये स्थिर आहे. तसेच या दोन्हीमध्ये अधिष्ठान रूपाने व्याप्त आहे आणि माझ्यामध्येच या दोहीची कल्पना केलेली आहे. ज्याप्रमाणे झोपलेला मनुष्य स्वप्नात सारे विश्व स्वतःमध्येच पाहतो, तसेच स्वप्नात जागा होऊन आपण अंथरुणावर असल्याचेही जाणतो. त्याचप्रमाणे जीवनाच्या जागृती इत्यादी अवस्था परमेश्वराचीच माया होते हे जाणून सर्वांचा साक्षी असणाऱ्या मायातीत परमात्म्याचेच स्मरण केले पाहिजे. झोपलेला मनुष्य ज्याच्या सहाय्याने आपली झोप आणि त्यातील अतींद्रिय सुखाचा अनुभव घेतो ते ब्रह्म मीच आहे. त्याला तू आपला आत्मा समज. मनुष्य निद्रा आणि जागृती या दोन्ही अवस्थांना अनुभव घेणारा आहे. तो त्या अवस्थेत राहूनही वास्तविक त्याच्यापासून वेगळा आहे. सर्व अवस्थांमध्ये अखंड असणारे ज्ञानच ब्रह्म आहे व तेच आहे. जेव्हा जीव माझ्या स्वरूपाला विसरतो तेव्हा तो स्वतःला वेगळा समजतो. त्यामुळे संसारचक्रात सापडतो आणि जन्मानंतर जन्म व मृत्यू त्याला प्राप्त होतात. ही मनुष्य योनी म्हणजे ज्ञान आणि विज्ञानाची मूळ प्रवाह आहे. ही मिळाल्यानंतरही जो आपले आत्मस्वरूप असलेल्या परमात्म्याला जाणून घेत नाही त्याला कोणतीही योनी शांत मिळू नाही. राजा, कर्म करण्यामध्ये दुःख आणि त्याच्यापासून मिळणारे फळही दुःखदायी आहे, परंतु कर्मापासून निवृत्त होण्यात निर्भयपण आहे असा विचार करून बुद्धिमान पुरुषाने कोणत्याही कर्माचा किंवा त्याच्या फळाचा संकल्प करू नये. सर्व करून स्त्री पुरुष सुख मिळावे आणि दुःखापासून सुटका व्हावी यासाठी कर्म करतात, परंतु त्या कर्मामुळे याच दुःख दूर होत नाही की त्यांना सुखाची प्राप्ती होत नाही. ज्ञानाचा अभिमान बाळगणाऱ्या माणसाने कर्माचे व त्याच्या फळाचे ते स्वरूप जाणून घेतले पाहिजे. त्याचबरोबर आत्म्याचे स्वरूप अत्यंत सूक्ष्म असून जागृत, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्था आणि त्याचा अभिमानी त्या याच्यापेक्षा विलक्षण आहे हेही जाणले पाहिजे. हे जाणून माणसाने ऐहिक व पारलौकिक विषयभोगापासून विवेकबुद्धीने अलिप्त राहावे आणि ज्ञानविज्ञानातून संतुष्ट राहून माझा सतत भक्त व्हावे. योगमार्गाचे तत्त्व समजणाऱ्या माणसाने आपले सर्वात मोठा स्वार्थ हा मानला पाहिजे की ब्रह्मा आणि आत्मा यांच्या एकतेचे अनुभव घेणे. हे राजा, माझा उपदेश जर तू लक्षपूर्वक आणि श्रद्धेने धारण करशील तर ज्ञान आणि विज्ञानाने संपन्न होऊन लवकरच सिद्ध होशील. श्री शुक म्हणतात, त्यानंतर जगद्गुरु जीव विश्वात्मा भगवान श्रीहरी चित्रकेतूला असे आश्वासन देऊन त्याच्यासमोरच अंतर्धान पावले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.